वेळ कोणासाठीही थांबत नाही. दहावी वाल्यांनो, कान उघडून ऐका. तुमच्या परीक्षा आता अगदी जवळ आल्यात आणि वेळ फार कमी उरलाय. त्यामुळे सोशल मीडिया, गेम्स, चॅटिंग असल्या फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. तुमचा प्रत्येक मिनिट महत्त्वाचा आहे. ही संधी परत येणार नाही, आत्ता नाही तर कधीच नाही. त्यामुळे वेळ वाया घालवू नका. लक्षात ठेवा, दहावी ही एकमेव अशी संधी आहे जी तुमचं भविष्य घडवण्यासाठी, तुमचं भविष्य ठरवण्यासाठी पक्का पाया देते. त्यामुळे उठा, अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवू नका. आजपर्यंत जे झालं ते झालं, आता नव्याने अभ्यासक्रम तयार करा, टाइम टेबल तयार करा आणि जोमाने तयारीला लागा, कारण आयुष्यातली ही वेळ परत येणार नाही. पुढचा संपूर्ण करिअरचा मार्ग ह्या निकालावरच अवलंबून आहे. तुमचा विजय निश्चित आहे, तुम्ही करू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच जोमाने तयारीला लागा. त्यामुळे उठा, अभ्यासाला लागा. तुम्हाला कोणत्या कॉलेजचं दार उघडायचंय हे पुढच्या काही दिवसात तुम्हीच ठरवणार आहात. त्यामुळे जोमाने तयारीला लागा, वेळ बिलकुल सुद्धा नाहीये. अभ्यासाला लागा. समजलं? ऑल the very best. तुम्ही करू शकता.